श्री स्वामी समर्थ. मृत्यू येण्यापूर्वी यमराज मानवाला अनेक प्रकारचे संकेत देतात, जे जीवनाच्या समाप्तीचे संकेत असतात. असे मानले जाते की मानवाच्या विनंतीवरून यमराजाने मानवाला एक वचन दिले होते की जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती मरेल तेव्हा त्या व्यक्तीला काही संकेत दिले जातील, जेणेकरून त्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूची माहिती मिळू शकेल आणि त्याच्या आयुष्यातील अपूर्ण कामे पूर्ण करता येतील. म्हणून असे मानले जाते की जेव्हा माणूस मरणार असतो तेव्हा त्याला मृत्यूची जाणीव होते. यमराजाने कोणते संकेत दिले आहेत जे मृत्यूकडे निर्देश करतात ते पुढील प्रमाणे आहेत. नंबर एक, वाढत्या वयाबरोबर शरीर कमजोर होऊ लागते आणि शरीरात अनेक बदलही होऊ लागतात. साधारणपणे शरीराला अनेक आजार होतात. एवढेच नाही तर केस पांढरे होऊ लागतात आणि हाडे कमकुवत होतात. शरीरातील हे बदल हे जग सोडून जाण्याचे सर्वात मोठे लक्षण मानले जाते. नंबर दोन, अनेक वेळा आपल्याला भयानक स्वप्ने पडतात. जर ही स्वप्ने एक किंवा दोनदा आली तर ती सामान्य आहे, पण पुन्हा पुन्हा तेच भयानक स्वप्न पडले आणि स्वप्नात काळी व्यक्ती दिसणे हे यम राजाकडून पाठवलेले लक्षण मानले जाते. म्हणून ज्या लोकांना वारंवार भयानक स्वप्ने पडतात त्यांनी हे समजून घेतले पाहिजे की या जगाचा निरोप घेण्याची वेळ आली आहे आणि त्यांनी आपली सर्व महत्त्वाची कामे पूर्ण केली पाहिजेत. नंबर तीन, मृत्यूपूर्वी एखाद्या व्यक्तीची भूक आणि तहान कमी होते आणि तो कोणत्याही प्रकारचे सेवन करणे थांबवतो. इतकेच नाही तर अनेक वेळा एखादी व्यक्ती आपल्या घरच्यांशी बोलणेही सोडून देते आणि स्वतःला जगापासून तोडून टाकते आणि एकांतात राहू लागते. नंबर चार, पूर्वजांचे दर्शन हे जग सोडून जाण्याचे लक्षण मानले जाते. जर लोक वारंवार त्यांच्या पूर्वजांना त्यांच्या स्वप्नात पाहतात आणि त्यांना स्वतःकडे बोलावतात तर याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीचे आयुष्य संपणार आहे. नंबर पाच, असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीचे पाणी, तेल किंवा कोणत्याही प्रकारच्या द्रवामध्ये त्याचे प्रतिबिंब दिसत नाही. असे झाले तर ती व्यक्ती लवकरच मरते. नंबर सहा, शिवपुराणानुसार जेव्हा एखादी व्यक्ती अग्नीचा प्रकाश नीट पाहू शकत नाही तेव्हा त्या व्यक्तीने समजून घेतले पाहिजे की त्याचे दिवस संपणार आहेत आणि तो लवकरच या जगाचा निरोप घेणार आहे. नंबर सात, याशिवाय जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू, केतू आणि शनीची दिशा अशुभ असते तेव्हा ते त्या व्यक्तीच्या अंताचे लक्षण असते. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.